मूल आणि पोंभुर्णा तालुक्यातील बेंबाळ, बाबराला, कोरंबी, नवेगाव बुजला, चक दुगाळा, घोसरी, लालहेटी, थेरगाव, नांदगाव, भंजाळी, पिपरी दीक्षित, माल दुगाला, रेगडी येरगाव, येसगाव या परिसरातील गोलकर आणि धनगर समाजापुढे वनविभागाच्या चराई संबंधातील अडेलतट्टू धोरणामुळे त्यांच्या गायी, म्हशी, बकरी आणि मेंढी चराईचा प्रश्न निर्माण झाला असून चाऱ्याअभावी शेकडो जनावरे दगावण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे त्वरित वनविभागाने मूल आणि पोंभुर्णा परिसरातील गाय, म्हैस, बकरी आणि मेंढी चराईसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा गोमातेच्या रक्षणासाठी तीव्र आंदोलन उभारण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे.
मेंढपालवाले आहो आम्ही. मागणी चराई मागणी करायसाठी आलो आणि आम्हाला बहुत त्रास आहे. चरायला जागा नाही. प्लाट लावले, प्लाटाची परमिशन द्या म्हणत आहो. दोन प्लाट खाली करा, बाकीचे ठेवा आणि आम्हाला चरायसाठी जागा नाही आहे. याच्यासाठी विनंती करायला आलो. एवढ्याच विनंती करून सर, आम्हाला कोशिश करून चारासाठी जागा द्या, नाही तर आम्ही जगू शकत नाही. आम्ही कसे चारायचे एवढे जनावर एवढ्याशा जाग्यामध्ये? म्हणून आम्ही पोंभुर्णी याच्यामध्ये रेंज आलो. आम्ही एवढीच मागणी केलो, आम्हाला उपलब्ध करून द्या जागा चारासाठी, एवढीच आमची विनंती.
बेंबाळ क्षेत्रातील गोलकर समाज, कुर्मा समाज आणि मेंढ्या पाळणारा जो वर्ग आहे, त्या व्यवसायावर त्यांची उपजीविका अवलंबून आहे. हा वर्ग अतिशय त्रासात यावेळेस सापडलेला आहे. या ठिकाणी वनजमिनी आहेत, पण त्यांना त्यांच्या मेंढ्या आणि शेळ्या आणि गायी तिथे चारण्यापासून मज्जाव केला जातो. अनेक एकर शेती भूभाग आहे तो FDCMनी प्लांटेशनच्या नावाखाली आपल्या कडे घेतलेला आहे आणि तिथे त्यांना चारू दिल्या जात नाही. आणि बाकीच्या परिक्षेत्रामध्ये शेत्या आहेत, म्हणून हा वर्ग अतिशय त्रस्त झालेला आहे की यांनी आपला व्यवसाय करायचा कसं, आपल्या मेंढ्या चारायच्या कसं, त्यांना जगवायचं कसं. त्या जर जगल्या नाही तर हे सुद्धा जगणार नाही, ही सरळ सरळ गणित आहे. आणि म्हणून आम्ही वनपरिक्षेत्र अधिकारी यांना इथे निवेदन द्यायला आलो आहे की त्यांच्या प्रश्नाकडे अतिशय गंभीर्याने बघावं, सौहार्दाने बघावं आणि त्यांचा प्रश्न सोडवावा. त्यांना चराईसाठी जमीन उपलब्ध करून द्यावी आणि त्यांना सहकार्य करावं. आणि वनक्षेत्राची भूमिका आम्ही नेहमीच पाहिलेली आहे, दात्याची भूमिका. अनेक एकर, अनेक हेक्टर जमीन हे कारखानदारांना आणि भांडवलदारांना ह्यांनी दिलेलं आहे खाणी निर्माण करायला आणि हॉटेल आणि बॉटनिकल गार्डन निर्माण करायला. आणि जेव्हा हीच दातृत्वाची भूमिका जेव्हा गरीब लोक त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की आम्हाला द्या, तेव्हा त्यांची अतिशय नकारात्मक भूमिका असते. या भूमिकेवर आम्ही प्रश्नचिन्ह उभा केलेलंच आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की त्यांनी परत गांभीर्याने विचार करावा.